निवडणूक म्हटली की कोणती चिन्ह तुमच्या नजरेसमोर येतात तर कमळ, धनुष्यबाण, पंजा, इंजिन वगैरे. याच चिन्हांच्या माध्यमातून आपण त्या उमेदवारांना ओळखत असतो. महाराष्ट्रातल्या 60 वर्षांच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीच्या घड्याळाचाही सुद्धा समावेश झालेला आहे. आता तर या चिन्हांमध्ये मशाल आणि तुतारीचा सुद्धा समावेश झालेला आहे. पण महाराष्ट्रात एक असा मतदारसंघ आहे जिथे ही कोणतीच चिन्ह प्रचारात दिसत नाहीयेत. हा मतदारसंघ कोणता आहे हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लोकसभा निवडणूक देशात 7 टप्प्यात होत आहे. महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्याची मुदत समाप्त झालेली आहे. महाराष्ट्रात 8 जिल्ह्यांमध्ये 24 एप्रिलला प्रचार तोफा थंडावल्या आहेत. हे जिल्हे नेमके कोणते आहेत आणि या मतदारसंघामध्ये कोणाच्या विरुद्ध कोण लढत आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या युट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. आचारसंहिता लागू झालेली आहे आणि 8 जिल्ह्यांमध्ये कार्यकर्त्यांनी प्रचार करणं थांबवलेलं आहे. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड आणि परभणी अशा 8 लोकसभा मतदारसंघासाठी 26 एप्रिलला मतदान होत आहे. बुलढाणा मतदारसंघात महायुतीकडून शिवसेनेचे शिंदे गटाचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत. तीनदा आमदार, तीनदा खासदार असा जाधवांचा चढता आलेख आहे. निवडणूक तंत्र, रणनीती आखण्याचे कौशल्य या त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. तर त्यांच्या विरुद्ध आहेत शिवसेना ठाकरे गटाचे नरेंद्र खेडकर. कट्टर शिवसैनिकाला या रिंगणात उतरवलेला आहे. अकोला मतदारसंघात भाजपाचे अनुप धोत्रे, वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेसचे अभय पाटील यांच्यात तिरंगी लढत होणार आहे. सलग पाचव्यांदा अकोला लोकसभा हा गड अभेद्य ठेवण्यासाठी भाजपने अनुप यांच्या माध्यमातून रणशिंग फुंकलं आहे. बोलण्यात, वागण्यात, जनसंपर्क ठेवण्यात हुबेहूब संजय धोत्रे यांची झलक असल्याने भाजपमधील कार्यकर्ते अनुप धोत्रेंबद्दल कमालीचे आग्रही आहेत. विद्यमान खासदार संजय धोत्रे यांनी पक्षवाढीसाठी दाखवलेल्या निष्ठेचे फळ त्यांच्या मुलाला म्हणजे अनुप धोत्रे यांना आगामी लोकसभा निवडणुकीत उमेदवारीच्या रूपाचे मिळण्याची दाट शक्यता आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात अनेक वर्षांनंतर भाजपाचे कमळ आणि काँग्रेसचा पंजा दिसणार आहे. काँग्रेसचे बळवंत वानखेडेंविरुद्ध भाजपाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार नवनीत राणा यांच्यात थेट लढत होणार आहे. या जिल्ह्यात आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेचा चांगला जोर आहे. बच्चू कडू हे आधी महायुतीसोबत होते, मात्र नवनीत राणांना विरोध असल्यामुळे महायुतीतून बाहेर पडून त्यांनी दिनेश बुब नामक शिवसैनिकाला मैदानात उतरवलंय. नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले होते. महात्मा गांधींची कर्मभूमी म्हणून ओळखला जाणारा आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला मतदारसंघ म्हणजे विदर्भातील वर्धा लोकसभा मतदारसंघ. वर्ध्यात लोकसभेच्या यावेळच्या लढाईत भाजपाकडून पुन्हा एकदा रामदास तडस तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून अमर काळे निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
भाजपाकडून रामदास तडस यांना खासदारकीची हॅट्रिक करण्यासाठी संधी पक्षाकडून उमेदवारी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मूळचा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला या मतदारसंघामध्ये भाजपानं वर्चस्व मिळवलंय. 2019 मध्ये रामदास तडस यांनी 1.75 लाख अधिक मताधिक्याने काँग्रेसच्या चारुलता टोकस यांचा पराभव केला होता. यवतमाळ वाशिम मतदारसंघात शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे गटात होणाऱ्या लढतीत कोण बाजी मारतं याची राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. मतदारसंघातील लढतीला कुणबी विरुद्ध देशमुख अशी जातीय किनार दिली जात आहे. शिंदे गटाने हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम मधून रिंगणात उतरवलेलं आहे. तर महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे संजय देशमुख हे रिंगणात आले आहेत. त्यामुळे यवतमाळ वाशिम ची मुख्य लढत राजश्री पाटील आणि संजय देशमुख यांच्यात होणार आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात वाशिम जिल्ह्यातील 2 आणि यवतमाळमधील 4 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. यापैकी 4 मतदारसंघांमध्ये भाजप, एका ठिकाणी शिंदे गट आणि एका मतदारसंघात अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. विद्यमान खासदार भावना गवळी आणि बंजारा समाजाचे नेते संजय राठोड हे शिंदे गटासोबत आहेत. त्यामुळे सध्याच्या घडीला या मतदारसंघात महायुतीचे पारडे जड आहे हे दिसून येत आहे. हिंगोली मतदारसंघ येथे मुख्यमंत्री शिंदे यांनी बाबूराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी जाहीर केली. त्यांची लढत शिवसेना ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांच्याशी होत आहे. नागेश पाटील आष्टीकर हे हदगावचे माजी आमदार आहेत. बाजार समितीचे सभापती म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. विद्यमान खासदार हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द केल्यामुळे या मतदारसंघातील लढतीकडे राज्याचे लक्ष लागलेले आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघ माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या पक्षांतरामुळे चर्चेत आलेला आहे. काँग्रेसकडून 2 वेळा मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण यांनी काही महिन्यांपूर्वी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. या मतदारसंघात भाजपाचे विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर विरुद्ध काँग्रेसचे वसंत चव्हाण अशी लढत होत आहे. अशोक चव्हाण यांच्यामुळे भाजपची बाजू वरचढ समजली जाते. असं असताना सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चिखलीकर यांच्यासाठी नांदेडमध्ये सभा घ्यावी लागली आहे. आता जाणून घेऊया एका अशा मतदारसंघाबद्दल जिथे प्रचारात कमळ नाही, पंजा नाही, इंजिन देखील नाही आणि धनुष्यबाण सुद्धा नाही. हा मतदारसंघ म्हणजे परभणी. परभणी मतदारसंघात ठाकरे गटाचे उमेदवार खासदार संजय जाधव हे हॅट्रिक करण्यासाठी मैदानात उतरलेले आहेत. महायुतीने या मतदारसंघात रासपचे महादेव जानकर यांना उमेदवारी दिलेली आहे. महादेव जानकर यांच्या बाबतीत या निवडणुकीत नाट्यमय घडामोडी घडल्या.
जानकर हे आधी माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून लढणार अशी चर्चा सुरू झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी जानकर यांना माढा मतदारसंघ सोडण्याची तयारी केली होती. जवळपास सर्व काही निश्चित झालं होतं, मात्र ऐनवेळी जानकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांना महायुतीत सहभागी करून घेतलं आणि परभणी येथून उमेदवारी दिली. परभणीतून अजितदादा गटाचे राजेश विटेकर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र जागा भाजपाला सुटल्याने त्यांना माघार घ्यावी लागली. या पार्श्वभूमीवर या मतदारसंघाकडे राज्याचे लक्ष लागलेले आहे. मतदानाच्या दिवशी सुट्टीचा उपयोग केवळ स्वतःच्या मनोरंजनासाठी न करता मतदानाची जबाबदारी पार पाडून करावी. आपल्या राज्यघटनेने मतदानाचा अधिकार सगळ्यांनाच दिलेला आहे, त्यामुळे योग्य त्या उमेदवाराला निवडून देऊन आपला अधिकार बजावणे हे आपल्याच हातात आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.